बुद्धगया महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनास पाठिंबा देण्यासाठी बहुजन पॅंथर पक्षाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन. आंदोलक श्याम निलंगेकर यांची जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलनस्थळी प्रतिक्रिया. याबाबत सविस्तर वृत्त असे की आज सोमवार दिनांक 10 मार्च 2025 रोजी बहुजन पॅंथर पक्षाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय नांदेडसमोर एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले आहे. दिनांक 12 फेब्रुवारी 2025 पासून महाबोधी महाविहार प्रांगण BTMC ऑफिससमोर बोधगया बिहार येथे चालू असलेल्या आमरण उपोषणास जाहीर पाठिंबा देण्यासह महाबोधी विहाराचा कब्जा बौद्ध भिक्खू संघाच्या ताब्यात पूर्णतः अधिकार बहाल करण्यात यावा यासाठी हे एकदिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले आहे. सदरच्या या धरणे आंदोलनाबाबत आज सोमवारी दुपारी 3:30 वाजताच्या दरम्यान आंदोलनकर्ते श्याम निलंगेकर यांनी आपल्या प्रतिक्रियेद्वारे जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील आंदोलनस्थळी सविस्तर माहिती प्रसारमाध्यमांना दिली आहे. चला तर मग जाणून घेऊ काय म्हणाले श्याम निलंगेकर.
बुद्ध गया मुक्त करा, मुक्त करा, मुक्त करा. तथागत गौतम बुद्धांचा.
हा भारत देश बुद्धाचा देश आहे, हे जागतिक पातळीवर मान्य झालेलं आहे. हे सरकार मोदीचं आमचं बुद्धाचं सांस्कृतिक अस्तित्व संपवण्यासाठी बिहार येथील बुद्धगयाच्या बुद्ध विहारावर ब्राह्मणांचं वर्चस्व आणलेलं आहे. ते वर्चस्व संपवण्यासाठी देश पातळीवर आंदोलन चालू आहे. त्याचाच एक भाग म्हणून नांदेड शहरामध्ये धरणे आंदोलन करत आहोत. जोपर्यंत हे ब्राह्मण्य वर्चस्व संपणार नाही, तोपर्यंत या देशामध्ये बौद्ध बांधवांचा लढा राहणार आहे. जय भीम, धन्यवाद.